अभिनेत्री जुई गडकरी हिचं खरं आयुष्य एखाद्या मालिकेच्या स्टोरीप्रमाणेच आहे. आजारपण, लग्नात अडचणी ते घटस्फोट. तर चला पाहूया तिचं खरं आयुष्य. शेठचा सर्वांना रामराम. ठरलं तर मालिका फेम जुई गडकरी हिचा जन्म 8 जुलै 1988 रोजी कर्जत, महाराष्ट्र येथे एका मराठी कुटुंबामध्ये झाला. तिचे वडील केतन गडकरी हे नाटककार, लयकार आणि MTNL मध्ये नोकरी करणारे आहेत. तर आई नेत्रा केतन गडकरी MTNL मध्ये कार्यरत आहे. ती प्रसिद्ध मराठी कवी राम गणेश गडकरी याची पणतू आहे. करिअर. पुढचं पाऊल, ठरलं तर मग आणि श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी यासारख्या मालिकामध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेत. ती बिग बॉस मराठी 1ची सुद्धा स्पर्धक होती. कुटुंब आणि संबंध. जुई गडकरी 2011 पासून तिच्या पुढचं पाऊल सहकलाकार अभिनेता प्रसाद लिमये यांच्याशी दीर्घकाळ संबंधात आहे. हे स्वतः तिने मराठी बिग बॉस 1 मध्ये मान्य केलं आहे, ज्याला ती वैवाहिक म्हणते. कुटुंबाने या संबंधाला पूर्ण पाठिंबा दिला असून ते प्रसादला कुटुंबाचा भागच मानतात आणि लग्नासाठी पत्रिका पाठवतात. मात्र अद्याप हे लग्न अधिकृत झालेलं नाही आणि त्यांना कुठलंही मूलबाळ सुद्धा नाही. जुईच्या प्रोलॅक्टिनोमा, रुमॅटॉइड आर्थरायटिस या आजारावर कुटुंबाने मोठा आधार दिला. विशेषतः तिच्या आई वडिलांनी तिच्या उपचारादरम्यान आणि तिच्या करिअरला प्रोत्साहन दिले. कोविडनंतर प्रसादच्या एका सल्ल्याने तिचे पूर्ण आयुष्य बदलले, ज्यामुळे कुटुंबात प्रसादला देवदूत मानले जाते. तिचे मोठे संयुक्त कुटुंब सणवार एकत्र साजरे करते आणि तिच्या वैयक्तिक निर्णयाला पाठिंबा देते. चर्चा व अफवा. जुईच्या लग्नाच्या अफवा सतत उडतात, जसे की 2024 फेब्रुवारीमध्ये तिचे लग्न होणार असा दावा झाला होता, पण प्रत्यक्षात असं काही झालं नाही. जुई स्वतःला वैवाहिक मानते, त्यामुळे तिच्या घटस्फोटाच्या पण सतत अफवा उडत असतात. पण या अफवांना जुईने स्पष्ट नाकारले आहे. कुटुंब तिच्या सकारात्मकतेचा आदर करते आणि लग्नासाठी योग्य वर शोधत आहेत. धन्यवाद मित्रांनो.